दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमात जलसंपदा मंत्री ना. राधाकृष्ण विखे पाटील यांची उपस्थिती. श्रीरामपूर. श्रीरामपूर शहरात नुकत्याच आयोजित करण्यात आलेल्या दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमाला जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी खास उपस्थिती लावली. यावेळी त्यांनी उपस्थित नागरिक, कार्यकर्ते आणि मान्यवरांना मनपूर्वक दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. समाजातील विविध घटकांचे नागरिक, कार्यकर्ते आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित असल्याने हा कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्ण आणि आपुलकीच्या वातावरणात पार पडला. सुरेल मैफलीने वातावरण झाले मंत्रमुग्ध. या स्नेहमिलन कार्यक्रमाचे एक विशेष आकर्षण म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील गायक, वादक आणि कलाकारांनी सादर केलेली सुरेल मैफल. या कलावंतांनी हिंदी आणि मराठी गीतांची बहारदार प्रस्तुती देत उपस्थितांची मने जिंकली. त्यांच्या अप्रतिम कलाकौशल्याने कार्यक्रमाचे वातावरण अधिकच रंगतदार बनले आणि उपस्थित प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. भाजपमध्ये कार्यकर्त्यांचा मोठा प्रवेश. याच कार्यक्रमाच्या निमित्ताने श्रीरामपूर शहर आणि तालुक्यातील अनेक नागरिकांनी भारतीय जनता पक्षात बीजेपी प्रवेश केला. मंत्री महोदयांच्या उपस्थितीत झालेल्या या पक्षप्रवेशावेळी नवीन कार्यकर्त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आणि त्यांचे पक्षातर्फे मनःपूर्वक स्वागत करण्यात आले. यावेळी बोलताना पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवून सामील झालेल्या या नव्या कार्यकर्त्यांमुळे पक्ष संघटनेला निश्चितच बळ मिळेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. या महत्त्वपूर्ण पक्षप्रवेशामुळे श्रीरामपूर शहर आणि तालुक्यात भाजपची ताकद आणखी वाढणार असल्याचे दिसून येते. मी आता ही बातमी RK.